यंदा tilkund chaturthi 2 तारखांमध्ये विभागून आले. 12 फेब्रुवारीला सायंकाळी 5:46 चतुर्थी तिथी सुरू झाली आणि मंगळवारी 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:42 ही चतुर्थी तिथी संपणार आहे. ही तिथी 13 फेब्रुवारीचा सूर्योदय बघणार असल्यानं दोन्ही दिवशी तिलकुंद चतुर्थीचं व्रत यथाशक्ती केलं जाऊ शकतं असं सांगितलं जात आहे. चतुर्थीच्या दिवशी स्नान करून सुचिरभूत व्हावं. अथर्व शीर्षाची आवर्तन करत श्री गणेशाला शुद्ध पाण्याचा अभिषेक घालावा, कुंकू लावावं आणि फुलं व्हावीत. चतुर्थीच्या दिवशी उपवास करणं शक्य नसेल तर देवदर्शन, नामस्मरण आणि दानधर्म हे उपाय नक्की करावेत. या दिवशी गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. याचबरोबर श्री गणरायाला या दिवशी पांढरे तीळ वाहिल्यानं आणि तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण केल्यानं मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे.